बार्शी तालुक्यातील सोयाबीन पिकावर येलो मोझॅकचा हल्ला. येलो मोझॅकमुळे आगळगाव परिसरातील सर्व सोयाबीन पीक पडली पिवळी जरद. अधूनमधून येणारा पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे सोयाबीन पिकाला येलो मोझॅक विषाणूचा बसला फटका. येलो मोझॅक हा विषाणूजन्य प्रकार असल्याने फवारणीचाही होत नाहीये उपयोग, त्यामुळे सोयाबीन शेंगाही पडतायत गळून. येलो मोझॅकमुळे बार्शी तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे आर्थिक नुकसान. त्यामुळे प्रशासनाने याची तात्काळ दखल घेत पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. यावेळी सचिन खटके यांनी अधिक माहिती दिली.
आगळगाव परिसरात 31 ऑगस्ट, 1 सप्टेंबर आणि 2 सप्टेंबरला भरपूर प्रमाणात पाऊस झाला होता. त्याने सोयाबीन बरंच गेलतं. त्यानंतर परत आणि ह्या 15 दिवसाच्या कालावधीनंतर आणखी येलो मोजॅकचा या सोयाबीनवर अटॅक झाला आहे. पंचनामे तर होतील, पण शेतकऱ्याला लवकरात लवकर जशी मदत मिळेल यासाठी शासनाने प्रयत्न करावे.